नमस्कार, डी बी सी लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. केरळमधील भूकंपानंतर आपल्या नातेवाईकांचा शोध घेतला जात आहे. अनेक लोकांची ताटातूट, शोधकार्य जारी. केरळमधील वायनाड येथे झालेल्या भूकंपामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान, नागरिक मोठ्या प्रमाणावर धास्तावलेले आहेत. राहुल गांधी यांनी चप्पल दुकानात दुकानदाराच्या परिस्थितीची चौकशी केली आणि नंतर दिले चप्पल शिलाई मशीनची भेट. हमासचे सैन्य प्रमुख इस्माईल हनियाच्या हत्येप्रकरणी उमटले काही देशात पडसाद. हनिया यांची तेहरानमध्ये हत्या. कोलंबो येथे भारत आणि श्रीलंका यांच्यातील झालेल्या पहिला एकदिवसीय क्रिकेट सामना बरोबरीमध्ये सुटला. राज्यातील विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व पक्षांची सुरू झाली मोर्चेबांधणी. विविध आरोप प्रत्यारोपांच्या झाडल्या जात आहेत फैरी. सत्ता माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर सचिन वाझे यांनी शंभर कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे. सचिन वाझे यांनी केलेल्या आरोपाचे खंडन ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी केले आहे. सचिन वाझे यांना इतके दिवस वेळ का लागला, असे त्यांनी म्हटले. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना आणल्याचे विरोधकांनी केले आहे. दोडामार्ग तालुक्यात महापुरामुळे जनजीवन झाले विस्कळीत, अनेक मार्गावर आले आहे अडथळे. रायचूर जिल्ह्यात महापुरात अडकलेल्या दोघांची रेस्क्यूद्वारे सुटका करण्यात आली. बोट उलटली, सुदैवाने मिळाला झाडाचा तणा, त्यामुळे सुटका झाली.
मग मागच्या पाच
शिरोळ तालुक्यातील उंचवाडी येथील नागरिकांनी केले जल आंदोलन.
काढण्यासाठी काय प्रयत्न, त्याच्या उलट एक अडथळे अडथळे काढायच्या ऐवजी आता नव्याने अडथळे करायला सुरू आहेत.
दोडामार्ग तालुक्यात ढगफुटी आणि भूस्खलन, नागरिकांची दैना.
दोडामार्ग तालुक्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे दोडामार्ग तालुक्यात ग्रामीण भाग असलेल्या मांगेली गावात या
बेळगाव उत्तरचे आमदार राजू शेट्टी यांनी केली पावसामुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी आणि दिला नुकसानग्रस्तांना दिलासा.
नमस्कार, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. मुंबई येथील उरणमध्ये जी आपली हिंदू भगिनी यशस्वी शिंदे हिची ज्या दाऊद शेख नावच्या मुस्लिम युवकाने क्रूरपणे अशी हत्या केलेली आहे आणि तिचा मृ- मृत- मृ- मृतदेह अशा विच्छिन्न जागेला फेकून दिलेला आहे, त्या आरोपीला फाशी शिक्षा होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही चंदगड तालुक्यातील हिंदू युवक तसेच हिंदू संघटना मिळून आज आम्ही तहसीलदार कार्यालय येथे निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि आमचं एक शिंदे सरकारनं एक असं आव्हान आहे की जर लाडक्या बहिणींना जर काही द्यायचंच असेल तर लव लव जिहाद विरोधात संरक्षणासाठी एक कायदा नेमून देणं गरजेचं आहे आणि महिलांची सुरक्षा ही प्रथमतः महाराष्ट्रात घडली पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या.